स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता चौथी स्कॉलरशिप गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी Navodaya, पाचवी स्कॉलरशिप, चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना नमस्कार. मी धनगरगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली संख्यांचे वाचन लेखन यावर आहे. काल आपल्याला चौथी स्कॉलरशिप या परीक्षेचा शासनाने अभ्यासक्रम जाहीर केलेला आहे. अभ्यासक्रम जाहीर केलेला आहे. त्यामध्ये शासनाने आपल्याला आपण 10 अंकापर्यंतच्या संख्येचं वाचन लेखन शिकलो, बरोबर आहे. तर आपल्याला तिथं फक्त किती अंकापर्यंत आहे? 5 अंकापर्यंत वाचन लेखन आहे. संख्यांचं वाचन आणि लेखन जो घटक आहे ते पाचवी स्कॉलरशिपला 10 अंकापर्यंत संख्येचं वाचन लेखन होतं. आता चौथी स्कॉलरशिपला 5 अंकापर्यंत आलेलं आहे. आलं का लक्षात? तर चला आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न, सर्वात लहान 5 अंकी संख्येत 22 मिळवून मिळणारी संख्या कोणती? पहा, सर्वात लहान 5 अंकी संख्या, सर्वात लहान 5 अंकी संख्या, 5 अंकी संख्या, सर्वात लहान 5 अंकी संख्या कोणती आहे हो? 1 लिहा. लहान म्हणले की 1 लिहा. राहिलेले 4 अंक 0 देऊन टाका, म्हणजे ही झाली 10,000. सर्वात लहान 5 अंकी संख्या 10,000. यामध्ये 22 मिळवायचं म्हणते, याच्यामध्ये 22 मिळवा म्हणजे उत्तर काय असेल? 10,022 हे उत्तर येईल. 10,022 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? 10,022 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. संस्कृती शिंदे, झांबरे, मिष्टी डोरस, योगिता, तासिका सुरू करा. सुरू झाली ना सुरुवात तासिका?
आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपला काय आहे? 1,500 अधिक पाऊण लक्ष अधिक 1850. पहा, यांची आपल्याला बेरीज करायची. 1,500 आपल्याला लिहिता आलं पाहिजे. हे 1,500 म्हणजे 1,500 अधिक पाऊण लक्ष, पाऊण लक्ष म्हणजे 75,000 अधिक 1850 म्हणजे 1,850, 1850 म्हणजे 1,850. बेरीज करा. 0 5 8 5 13ला 3, हातच्याला 1, 5 आणि 1 6 आणि 1 7 आणि 1 8 7. काय आलं? 78,350. काय उत्तर येईल? 78,350. आलं का लक्षात? 1,500 अधिक पाऊण लक्ष अधिक 850. आपल्याला 1,500 लिहिता आलं पाहिजे. 1,500 म्हणजे 1,500, पाऊण लक्ष म्हणजे 75,000, 1850 म्हणजे 1,850. स्वराली, तन्वी, आर्यन, सार्थक, आर्या, समर्थ. छान. चला, योगिता सांबरे, सावंत, गेवारे, मिष्टी, जाधव, बडोले, चव्हाण, रंडी, वाळुंजकर, बनसोडे, स्वराली. आलं का लक्षात? त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न 2.75 लाख, 2.75 लाख अधिक 6.75 हजार अधिक 1.25 हजार. पहा, 2.75 लाख अधिक 6.75 हजार अधिक 1.25 हजार. आता आपल्याला 2.75 लाख लिहिता आलं पाहिजे. आपल्याला 10,000 99,000पर्यंतच्या संख्या आहेत स्कॉलरशिपला, चौथी स्कॉलरशिपला. पण आता हे आपण प्रश्न अगोदरच तयार केले ते, तरी आपण 10 अंकापर्यंत शिकलोत. चला, जरा सावकाश शिकवा सर, जरा हळू शिकवा. बर, चला तर पहा, आपण हे शिकलोत किंवा अगोदर, म्हणून मी थोडंसं प्रश्न हे करतोय. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे? 2.75 लाख. आपल्याला आता हे 2.75 लाख लिहिता आलं पाहिजे. आपण शिकलोत हे 2.75 लाख. 2.75 लाख कसं लिहायचं? 2 लाख पूर्ण आणि लाखाचा पाऊण भाग. 2.75 लाख म्हणजे 2,75,000, बरोबर आहे. त्याच्यानंतर 6.75 हजार, 6.75 हजार. आता 6.75 हजार कसं लिहितो आपण? 6,000 पूर्ण आणि पाऊण हजार, 6,000 पूर्ण, एकक दशक शतक हजार, हे 6,000 पूर्ण आणि पाऊण हजार म्हणजे 750, हे 6,750. त्यानंतर 1,250, 1,225 म्हणजे 1,000 पूर्ण आणि सव्वा म्हणजे वरचा भाग पाव भाग 200, हजाराचा पाव भाग 250 म्हणजे काय झाले हे 1,225. बेरीज करा, 0 5 आणि 5 10ला 0, हातच्याला 1, 7 आणि 2 9 1 10ला 0, हातच्याला 1, 6 आणि 6 12 आणि 1 13ला 3, हातच्याला 1, 7 आणि 1 8 2, काय आलं 2,83,000, 2,83,000 हे उत्तर येईल. काय आलं उत्तर? 2,83,000. श्रीदेवी बनसोडे हांडे 82,000 कसं काढलं बाळा तू? 1,225, 1,250, हे का हे 75,000, 75 आणि हे 6 किती होतात 81 आणि हे 1 82 आणि हे पाव हजार आणि पाऊण हजार हे 1,083, 2,83,000, 2,83,000. स्वरा गोरे, सांबरे, कुलकर्णी, कोकाटे, मिसाळ, जांभूळकर, ऋषिता, उत्तर द्या, उगं नाव टाकू नका. सुप्रिया माने, सावंत, लबासे. आलं का लक्षात? अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. 2,83,000. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. 12,212 ही संख्या आपल्याला लिहायची आहे. 12,212 ही संख्या आपल्याला लेखन करायची. सोनवणे 12,212 तसं येत नाही बाळा. पाखराळे 12,212 येत नाही ते आता पहा तुम्ही काय केलात, हे 12,212 असं काही जणांनी लिहिले, काही जणांनी हे 12,000, त्याच्यानंतर हे 1200 आणि त्याच्यानंतर हे 12 असं लिहिले. असं येत नाही.
स्वराली पिंगळे, ती संख्या काय झाली पहा, 120 12 12, 120 12 12 काय झाली ही संख्या? एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष दशलक्ष 12,01,212 झाली. पहा इकडं आर्या बडोले, छान. आता तुम्ही काही जणांनी 12 12 12 काय होती व संख्या? एकक दशक शतक हे 3 हजाराचे 2 21,000, 1,21,212 होते. मग ते 12,000 कुठं झाले ते? तुम्ही संख्या वाचन करा ना. संख्या वाचन केले की तुमच्या लक्षात येते की आपल्याला 12,000 लिहायचे तर आपली संख्या 1 लाखापर्यंत चालली येते. मग चुकलं ते तर काय आहे माहिती आहे का? इकडे बघा, हे आपण जर असं 12,000 लिहिलं, त्याच्यामध्ये 1200 ऍड करा, 1200 म्हणजे 1200, 1200 म्हणजे 1200. आता हे 12,000 आणि हे 1200 किती झाले? 13,200. आणि हे का हे 12 म्हणजे हे 2 1 2 3 1, 13,212, 12,212 म्हणजे 1200 मध्ये 1000 आहे की हो 1000 आहे. मग त्या 12,000 मध्ये ती 1000 ऍड करा, 13,212, 13,212. भुजबळ पृथ्वीराज. आलं का लक्षात? हा प्रश्न आपल्याला चकवा देतो. पहा, तसाच एक प्रश्न आहे, 14,14,1313. पहा, हे 14 लक्ष, हे 14 लाख लिहा, 1 2 3 4 5. त्याच्यानंतर हे 14,000 लिहा, हजार म्हणजे हे 14च्या पुढे 3 0, हे 14,000. आता हे 14,000 आणि ह्या 1300, 1300 म्हणजे 1300 मध्ये 1000 आहे ना इथं, मग ही 1300 1300 आणि 13 करा, हे 3 1 3 4 आणि 1 5 1 4 1 काय आलं हे 14,15,313. आपल्याला 14,14,1313 म्हणलं होतं, पण इथं 14,15,313 आलं. आलं का लक्षात? 1313 म्हणलं की 1300 अधिक 13, आणि इकडं आपल्याला काय केलंय 14,000 दिलेलं अगोदरच. मग ते 14,000 मध्ये तिकडला 1300 मधला 1000 म्हणजे 15,000 झालेच की ते. आलं का लक्षात? अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा.
पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? ही संख्या अक्षरात लिहा. 90 20 12 ही संख्या अक्षरात लिहा. या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे? 90 20 12 ही संख्या दिली आहे. या संख्येला आपल्याला अक्षरात लिहायचे. अक्षरात लिहिण्याच्या अगोदर ही संख्या अगोदर वाचन करा. हे एकक, दशक, शतक, त्याच्यानंतर हजार आणि 10,000 आणि हे लाख. किती लाख आहे दादा इथं? तर इथं आहे 9 लाख किंवा 9 लक्ष. किती हजार? 2,000. 9,02,012. या संख्या अक्षरात कशी लिहिली जाईल? 9,02,012. अक्षरात लिहायचे तोंडले. 9,02,012. स्वराली बनसोडे, छान, व्हेरी गुड. तन्मय, छान. खंदारे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी 5,05,010. पहा, 5,05,010. आता ही संख्या अंकात लिहायची. एकक, दशक, शतक, त्याच्यानंतर हे हजाराचे दोन घरं, त्याच्यानंतर हे लाखाचे दोन. किती लाख म्हणले? 5 लक्ष, हे 0 5, 5,000, 0 5 10, 5,05,010 म्हणजे 5 कॉमा 05 कॉमा 010, 5,05,010. अशा पद्धतीनं आपण ही संख्या अंकामध्ये लिहितो. 5,05,010. आलं का लक्षात? 5,05,010. स्वराली जाधव, स्वराली गोरे, आर्यन, पूजा, संस्कृती, आर्या ढवण, स्वराली पिंगळे, स्वराली पिंगळे, स्वराली जाधव, स्वराली गोरे. चला, एक स्वराली म्हणलं की तिघीची बी नावं येतात. समजून घ्यायचं, तिघांची तिघीची बी नावं आपल्या आलेली आहेत. बरं. समृद्धी खुसपे, आर्य, आर्या सॉरी, कोठावदे, देवेश थोरात, तन्वी खांडेकर, चव्हाण. पुढची संख्या काय आपल्यासाठी? 770 777, 770 777 ही संख्या अक्षरात लिहा. ही संख्या अक्षरामध्ये लिहा. आता ही संख्या अक्षरामध्ये लिहायची आपल्याला, बरोबर आहे. तर काय करायचं, ह्याचे एकक दशक शतक हे तीन भाग, त्याच्यानंतरचे हे दोन भाग, त्याच्यानंतरचा एक भाग, म्हणजे काय होईल? 7 लक्ष, एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष, 7,70,777, 7,70,777 हे उत्तर येईल. आलं. स्वराली गोरे, स्वराली पिंगळे, स्वराली जाधव, तुम्ही माझं नाव घेत नाही, पुढं नाव टाका ना तुमचं. पुढं जसं दुसरे लेकरं नाव टाकलं आहे हे स्वराली पिंगळे, श्रीदेवी बनसोडे, तसं टाका तरच मला लक्षात येतं, नाही तर तसं तुमचं नावच लक्षात येणार नाही ना मला. आणि मग भांडायचं मला, सर माझं नाव घेत नाही तुम्ही. नाव टाका पुढं, नाव टाकल्याशिवाय लक्षात येत नाही. अंकित थोरात, जाधव, तोंडले, बडोले, बनसोडे. पहा पुढचा प्रश्न काय आहे? सर्वात मोठ्या 5 अंकी संख्येपेक्षा एकने लहान असणारी संख्या कोणती? सर्वात मोठ्या 5 अंकी संख्येपेक्षा एकने लहान असणारी संख्या कोणती? पहा, सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती आहे ते अगोदर आपल्याला माहिती पाहिजे, आपण शिकलो. सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती आहे हो? 5 वेळेस 9, 3 4 5, बरोबर आहे. 5 वेळेस 9 सर्वात मोठी 5 अंकी संख्या 5 वेळेस 9. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा एकने लहान असणारी संख्या हे वजा एक, एकने लहान असणारी संख्या 9 मधून 1 गेले 8 राहिले, 9 9 9 9 म्हणजे हे 99,998. सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती आहे? 99,999. त्याच्यापेक्षा एक न लहान, एक न माग या, 99,998. संस्कृती शिंदे, स्वराली गोरे, त्यानंतर मिष्टी, स्वराली जाधव, आर्यन, तन्वी, स्वराज कोठावदे, श्रीदेवी बनसोडे, स्वराज माने, संस्कृती शिंदे, स्वराली पिंगळे, वेदांत सोनटक्के, सार्थक, आदिती परांडे, भावेश, श्रीदेवी बनसोडे, सानिका, स्वरांजली तोंडले, श्रेयस जाधव, समर्थ, समृद्धी. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 2,750 अधिक 675 अधिक पाव शतक. आता आपल्याला हे 2,750 लिहिता आलं पाहिजे. आपल्याला काय लिहिता आलं पाहिजे? 2,750 लिहिता आलं पाहिजे. 2,750 म्हणजे 2000 आणि हजाराचा पाऊण भाग म्हणजे 750, हे 2,750. त्यानंतर 675, 675 म्हणजे 700ला सुद्धा कमी, 675 म्हणजे 675. आणि त्यानंतर पाव शतक यांची बेरीज करा. पाव शतक म्हणजे 25, अर्धा शतक म्हणजे 50, पाऊण शतक म्हणजे 75. 5 आणि 5 10ला 0, हातच्याला 1, 5 आणि हातच्या 1 6, 6 आणि 7 13, 13 आणि 2 15ला 5, हातचा 1, 7 आणि 6 13 आणि हातचा 1 14ला 4, हातच्याला 1, 2 आणि 1 3, काय आलं? 3450 हे उत्तर येते. काय ते 3450. गोरे छान. सतीश 3450 जोरवर.
आलं का लक्षात? अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. आता पुढचा प्रश्न, एका संख्येत 7 दह, हे 7 द, हे 7 द, 2 दह, 2 दह, 2 श, 2 श. आता हे कसला प्रकार आहे? आता हे 5 द, हे 5 द आणि 7 य आहेत, तर ती संख्या कोणती? तर पहा, हे एकक, दशक, शतक, हजार, दह म्हणजे 10,000, लक्ष आणि हे दशलक्ष म्हणजे 10 लाख. हे शॉर्ट फॉर्म मध्ये आहे. मग आता 7 द म्हणजे 7 दशक, एक मिनिट हा, 7 द आणि इथं 7, हे 7 ह करा, इथं 7 ह, 7 ह, 7 ह म्हणजे 7,000, 2 दह म्हणजे हे 20,000, त्याच्यानंतर 200 म्हणजे 200, त्याच्यानंतर 5 द म्हणजे 50, त्याच्यानंतर 7 य हे 7, 7 5 2 7 2, 2 लक्ष, सॉरी 27,200, 27,257. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न 8,90,017 ही संख्या अंकात लिहायची आपल्याला. 8,90,017 ही संख्या आपल्याला काय करायचंय? अंकामध्ये लिहायचं आहे. हे का हे 8 लाख, हे लाखाचे 2 घरं, त्याच्यानंतर हे 90,000, हजाराचे 2 घरं, त्याच्यानंतर एकक दशक शतक, हे 8,90,017, 8,90,017. अशा पद्धतीने ही संख्या आपण अंकात लिहितो. तुम्हाला सगळ्यात सोपा ट्रिक सांगितलेली आहे. एकक दशक शतक, त्याच्यानंतर हजाराचे 2, त्याच्यानंतर लाखाचे 2, त्याच्यानंतर कोटीचे 2, त्याच्यानंतर अब्जचे 2. पण आपल्याला चौथीला आहे आणि पाचवी नवोदयला आपल्याला पुढं आता पुढच्या वर्षी पाचवी स्कॉलरशिप राहणार नाही चौथीच्या मुलांसाठी, पुढं पाचवी नवोदय असेल. आता स्कॉलरशिप याच वर्षी होणार तुमची. पाचवी नवोदयला 10 अंकापर्यंतच्या संख्येचं लेखन वाचन आहे त्या ठिकाणी.
पुढं 5,05,001 ही संख्या अंकात लिहा. 5 लाख, हे का हे लाखाचे 2, हजाराचे 2, त्याच्यानंतर एकक दशक शतक. 5 लाख 5,000 आणि 1, इथं काहीच नाही म्हणजे 0, म्हणजे हे 5, 0 5, 0 0 1, 5,05,001 ही संख्या अशा पद्धतीनं आपण अंकामध्ये लिहितो. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. बरेचसे विद्यार्थी नवीन आहेत, सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. आलं का लक्षात? चला, विद्यार्थी संख्या तर भरपूर आहे, विद्यार्थी संख्या भरपूर आहे, पण लाईक मात्र खूप कमी आहेत. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. चला या ठिकाणी आपण थांबू, वेळ झालेली आहे, सुट्टी आहे, अभ्यास करा. अभ्यासक्रम आला आपल्याला, अभ्यासक्रम आल्यामुळं आपल्याला आता काय करायचं आहे माहिती आहे का? तर बाकीचे विषयाला आपण सुरुवात करायची. नेमकं काय काय दिलं ह्याचा मला अभ्यास करायला 1-2 दिवस लागतील. सोमवार मंगळवारपासून बाकीचे विषय आपण चालू करायचे. दिवसभरामध्ये 2 तासिका होतील आपल्या. आलं का लक्षात? गणिताची एक असेल, बुद्धिमत्तेची एक असेल आणि काही दिवस मराठी आणि इंग्रजी पण असतील. आलं? चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye. See you next period. Have a nice day. Like, share and subscribe.